ही जी बोट आहे आपल्याला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन ह्यांनी दिलेली आहे. तर ही बोट ह्याच नदी किनारे हम कंटिन्यू राहते. कधी पण इमर्जन्सीसाठी ह्यातलेच तुम तुमच्यातलेच काही लोक त्याला चालवून तिचं अ, ते- तिच्या सहाय्याने कोणी बुडत असेल तर त्याला वाचवू शकतो. तर ह्या बोटीचं थोड्या थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. ही गणेश कंपनी हिंजवडी पुणे ह्या कंपनीमधनं हे बनलेली बोट आहे. ह्याला <clears throat> हिचं पूर्ण नाव आहे I R B inflatable rescue boat. Inflatable rescue boat हे हिचं पूर्ण नाव आहे. ह्या ह्या बोटीचं म्हणजे अं, वैशिष्ट्य असं आहे की कुठल्या पण छोट्या मोठ्या जागेमध्ये आपण हिला फोल्ड करून तिथं घेऊन जाऊ शकतो आणि तिथं तिला इन्स्टॉल करून आपण तिच्या सहाय्याने लोकांना वाचू शकतो.
बहिणा पाहुणा वाईल तरी सांगते. अरे त्या असं गालाशिवाय नाही मोठी दिना.
तिच्यासाठी एक ओबीएम पण अं, तुम्हाला दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आठ ते दहा लोकांना बसून रेस्क्यू करून आणू शकताय. समजा तुमच्या गावामध्ये पूर आला, कोणी लोक अडकलेले असतील, मग त्यांना तुम्हाला N D R N D R F किंवा एस डी आर एफ यायच्या अगोदर त्यांना लवकरात लवकर वाचवायचं असेल, तुमच्या जवळ जर ही साधन असेल, तुम्हाला जर त्याची माहिती असेल तर तुम्ही ह्या ह्याच्या सहाय्याने तुम्ही काय करू शकता, हे बोट घेऊन जाऊन त्या लोकांना वाचवून अं, त्यांचा जीव वाचवू शकताय. ठीक आहे. तर ह्याचं वेट कॅरिंग कॅपॅसिटी म्हटलं तर एक हजार किलोपर्यंत ही वेट कॅरी करू शकते. समजा तुम्हाला त्याच्यामध्ये अं, त्यांना खायला प्यायला नाहीये, लोक बऱ्याच दिवसापासून अडकलेत तिथं, मग तुम्ही त्याच्यात राहत सामग्री जसं पाण्याच्या बॉटल, खाणं पिण्याचे साधन हे पण तुम्ही त्यांच्यापर्यंत ह्या बोटच्या सहाय्याने पोहोचवू शकता. तर हे त्यासाठी तुम्हाला ह्याचा उपयोग चालवणं आणणं चालवण्यासाठी अं, येणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे जे ओबीएम आहे सुझुकी कंपनीचं आहे, ती थर्टी एच पीचं आहे. ठीक आहे. ते टू स्ट्रोक इंजिन आहे ह्याला, ते पेट्रोलवर गॅसोलीन हे आहे, पेट्रोलवर चालतं. तर त्या पेट्रोलमध्ये तुम्हाला टू टी ऑइल मिक्स करावं लागतं, कारण जर टू स्ट्रोक इंजिन असेल तर त्याच्यामध्ये पेट्रोलमध्ये टू टी ऑइल मिक्स करावंच लागतं, आणि जर फोर स्ट्रोक असेल तर त्याच्यात टू टी ऑइल मिक्स करण्याची आवश्यकता नाही. ह्याला दोन गिअर आहेत, रिव्हर्स आणि फॉरवर्ड. ठीक आहे. रिव्हर्स पण चालू शकतो आणि फॉरवर्ड पण चालू शकतो आपण. जे हातामध्ये ते जे मूठ दिलेले आहे त्याच्या सहाय्याने त्याच्यात एक्सलेटर आहे आणि साईडला त्याचे गिअर दिलेले आहे. ह्याला चालू करण्यासाठी हे फ्युल टँक ह्याचा वेगळा आहे, त्याच्यात फ्युल म्हणजे पेट्रोल हे ह्याच्यामध्ये भरलं जात नाहीये. ह्याचा फ्युल टँक जो वेगळा दिलेला आहे त्याला कनेक्ट करावं लागतं ह्या फ्युल फ्युल कनेक्टिंग पाईपच्या माध्यमातून. हे कनेक्ट केल्याशिवाय तुम्ही त्याला चालू करू शकत नाही. नाहीतर तुम्ही म्हणता ह्याच्यात फ्युल ऑलरेडी असतं, फ्युल ह्याच्यामध्ये नसते, ह्या टँकमध्ये फ्युल असतं, ह्याच्यातनंच त्याच्यामध्ये फ्युल ह्या पंप केल्यानंतर ते फ्युल द्यायला सुरुवात करतं. तर ही माहिती आपल्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याला तीन मोडमध्ये चालवलं जातं, टील अप, टील मिडल आणि टील डाऊन. म्हणजे पाण्याची पातळी कशी आहे त्याच्या अनुसार. समजा दोनच फूट पाणी आहे तर त्याला टील मिडलमध्ये ठेवून त्याचा जो पॉप्युलर आहे, पंखा आहे, तो पाण्यामध्ये फक्त राहायला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण त्याला चालू शकतो. जर पाणी खोल असेल तर पूर्ण त्याला टिल डाऊन करून आपण त्याला चालू शकतो. पा-, कमी पाण्यात पण आपण चालू शकतो, पण त्याला थोडंसं टिल मिडल ठेवावं लागतं. ठीक आहे. तर ही होती बोट आणि ओबीएम संदर्भात माहिती माहिती. ओबीएम म्हणजे आउटबोर्ड मोटर, जे बोटच्या आउटसाईडला लागतं. हा बोर्ड आहे त्याच्या आउटसाईडला लागतं, त्यामुळे त्याला त्याचं नाव काय आहे, आउटबोर्ड मोटर. तर ही होती I R B बोट आणि आउटबोर्ड मोटरची माहिती.